तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीव्ही प्रतिभा या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या म्हणजे दुपारच्या बातम्या आहेत बघा. सोळा मे दोन हजार चोवीस गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. तर बघा, काही वेळ न वाया घालता आजच्या बातम्यांना आपण सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पहिली बातमी बघू शकता, आर टी ई ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीस उद्यापासून सुरू होणार. खाजगी शाळा निवडता येणार. अगोदर अर्ज करा केला असेल तर पुन्हा अर्ज करावा लागणार. पुणे न्यूज बघा, महादेव बॅटिंग ॲप प्रकरणी महा महाराष्ट्र कनेक्शन समोर पुण्यात छापा, नव्वद जण ताब्यात. अदानी अंबानींनी काँग्रेसला टेम्पोभर पैसे दिले तर ईडी काय करते, पृथ्वीबाबतचा मोदींचा प्रश्न. नंतरची न्यूज बघा, भाजपला राजकारणात पोर होत नाही, यांच्याकडं नकली संतांची फौज, ठाकरेंचा हल्लाबोल. तर नंतरची न्यूज बघा, लांब पल्ल्याच्या एस टी वेळापत्रकात बिघाड, स्थानकावर प्रवाशांचे हाल, प्रशासनाचे दुर्लक्ष. त्यानंतरची न्यूज बघा, मान्सूनच्या आगमनाची तारीख ठरली, एकतीस मे या दिवशी केरळात दाखल होणार नैऋत्याचा मान्सून पाऊस. त्यानंतरची न्यूज बघा, बाळासाहेब ठाकरेंचा नातू करणार रुपेरी पडद्यावर पदार्पण, लवकरच चित्रपटाची घोषणा. त्यानंतरची न्यूज बघा, जे आपला पक्ष सांभाळू शकत नाही ते देश काय सांभाळणार, नरेंद्र मोदींची पवार ठाकरेंवर टीका. त्यानंतरची न्यूज बघा, सलमान खानच्या घरावरील गोळीबार प्रकरणी अनुज थापनच्या कोठडीत मृत्यूचा तपास तातडीने सीबीआयकडे सोपवण्यात हायकोर्टाने नकार दिला. त्यानंतरची न्यूज बघा, वाराणसीतून मोदींच्या विरोधात शड्डू ठोकलेल्या श्याम रंगीलाला उमेदवारी अर्ज बाद. त्यानंतरची न्यूज बघा, जाती धर्मात ऐक्य निर्माण करण्याऐवजी अंतर वाढणारी मोदींची भूमिका, शरद पवारांची टीका. माझे नशीब लुट उलटे सुलटे करणारा अजून जन्माला आला नाही, संजय काका पाटील यांचा निशाणा. उन्हाळ्याच्या तीव्र झळा, अहमदनगर जिल्ह्यात नागरिकांची पाण्यासाठी लाही लाही भीषण वास्तव्य. देशातील तरुणांना सर्वात मोठी संधी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून कल्याणच्या सभेत महत्त्वाचं आवाहन. त्यानंतरचे न्यूज बघा, सेवानिवृत्त ब्रिगेडियरने शेतकऱ्यांना घाबरण्यासाठी झाडलेल्या गोळ्या. भोर तालुक्यातील पसुरे गावात एका सेवानिवृत्त ब्रिगेडियर शेतकऱ्यावर बंदुकीतून दोन राऊंड फायर केलेत. शेतकऱ्यांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी बंदुकीतून दोन राऊंड फायर केल्याची धक्कादायक घटना आज दुपारी घडली. सुदैवाने या गोळीबारात कोणाचेही जखमी झालेलं नाही. मागील अनेक वर्षापासून या ब्रिगेडियर आणि शेतकरी यांच्यात वाद आहे. त्यानंतरची न्यूज बघा, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांची उद्या डोंबिवली जाहीर सभा. उद्धव ठाकरे यांची उद्या डोंबिवली जाहीर सभा. पावसामुळे उद्धव ठाकरे यांची सभा रद्द झाली होती. उद्धव ठाकरे डोंबिवलीतून भागशाळा मैदानावर सभा घेणार आहेत. त्यानंतर राजन विचारे यांच्या प्रचारार्थ उद्या सकाळी ठाण्यात सभा. नंतरची न्यूज बघा, महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था हाताळा न येणाऱ्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, ओमराजे निंबाळकर. संभाजी महाराज जयंती उत्सवादरम्यान धाराशिवमध्ये लाठीचार्ज प्रकरण. शिवभक्त तरुणावर केलेल्या लाठीचार्ज प्रकरणातील अधिकाऱ्यांवर कारवाई करा, ओमराजे निंबाळकर यांनी केली मागणी. या घटनेला राज्याचे गृह मंत्रालय जबाबदार. महाराष्ट्राची कायदा व सुव्यवस्था हाताळता न येणार येणाऱ्या गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. त्यानंतरची न्यूज बघा. महाराष्ट्राची कायदा व सुव्यवस्था हाताळता न येणाऱ्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, ओमराजे निंबाळकर. संभाजी महाराज जयंती उत्सवादरम्यान दरम्यान धाराशिवमध्ये लाठीचार्ज प्रकरण. बंद असलेली मेट्रो सेवा पुन्हा पूर्व पूर्ववत. बंद असलेली मेट्रो सेवा पुन्हा पूर्ववत. नरेंद्र मोदी यांच्या रोड शो आणि सुरक्षेच्या कारणाने बंद झालेली मेट्रो सेवा पुन्हा सुरू. घाटकोपर मेट्रो स्टेशन ते जागृतनगर मेट्रो स्टेशन या दरम्यान सहा नंतर बंद होती मेट्रो सेवा. या दरम्यान मोठ्या प्रमाणात घाटकोपर आणि इतर स्थानकांवर प्रवाशांची गर्दी पाहायला मिळाली होती. आता मेट्रो सेवा पूर्ववत करण्यात आलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर उद्धव ठाकरेंची सभा. नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर उद्धव ठाकरेंची सभा. महाविकास आघाडीचे नाशिकचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरेंची सभा. नरेंद्र मोदींच्या पिंपळगावमधील सभेनंतर उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष. नाशिकमध्ये उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा रोड शो. नाशिकमध्ये उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा रोड शो होणार आहे. महायुतीचे नाशिकचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ उद्या सकाळी रोड शो. हेमंत गोडसे यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः मैदानात. आठ दिवस मुख्यमंत्र्यांचा तिसरा नाशिक दौरा. नंतरची न्यूज बघा. पीएम मोदीच्या रोड शोला सुरुवात. नाशिकच्या मोठी नाशिकची मोठी गर्दी. पीएम मोदीचे रोड शोला सुरुवात. घाटकोपरच्या एल बी सी एस रोडवरून रोड शो सुरू. पीएम मोदीसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित. उद्धव ठाकरेच्या सभेचा धडाका अठरा मे रोजी मुंबईत होणार चार सभा. उद्धव ठाकरेचा मुंबईत लोकसभा निवडणुकीच्या सांगता सभेचा धुरळा. महाराष्ट्रातील पाचव्या टप्प्यातील निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अठरा मे रोजी उद्धव ठाकरे यांच्या मुंबईत चार सभा. मुंबईत चार उमेदवारांच्या प्रचारार्थ सांगता सभा उद्धव ठाकरे घेणार. ईशान्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघामध्ये या सभा पार पडणार. पीएम मोदीच्या सभेनंतर उद्धव ठाकरे यांच्या मुंबईत चार सभा. नंतरची महत्वाची न्यूज बघा. नागपूरसह विदर्भाच्या काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. नागपूरसह विदर्भाच्या काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता प्रादेशिक हवामान विभागाने व्यक्त केलेली आहे. चौदा आणि पंधरा मे.
पर्यंत विदर्भातील काही शहरात पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बंगालच्या सागरात कमी दबावाचा पट्टा निर्माण झाल्याने हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. याच ढगाळ वातावरणामुळे पाहिजे त्या प्रमाणात तापमान नोंदवले गेले नाही. मे महिन्यात साधारणतः पंचेचाळीस अंशाच्या घरात तापमान असण्याचा अंदाज असतो, मात्र यंदा ते तापमान नोंदवले गेले नाही. काँग्रेससमोर नकली शिवसेनेने गुडघे टेकले, पंतप्रधान मोदींची टीका. नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी सम समास्थळी दाखल झाले सभास्थळी दाखल झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शिवसेनेवर टीका केलेली आहे. त्यांनी काँग्रेससमोर नकली शिवसेने शिवसेनेने गुडघे टेकले असा घणाघात केलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. अमरावतीत वादळी पाऊस, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. अमरावती जिल्ह्यातील वरुड तिवसा तालुक्यात वादळी पावसाचे थैमान घातलं आहे. वरुड तालुक्यातील पो पोरगव्हाण, आमनेर, घोराडा तर तिवसा तालुक्यातील भारवाडी, थानाठुनी, चांदूर ढोरे या भागात त्या पाचशे एकोणपन्नास घरांची पडझड तर अनेक घरांवरील टीनपत्रे उडून गेले आहेत. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या घरातील कापूस पावसाने भिजला आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेलं आहे. ह्या होता आताच्या म्हणजे दुपारच्या ठळक बातम्या सोळा मे दोन हजार चोवीसच्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.